तीन देव एकाच वेळी पृथ्वीवर, तेही एका स्त्रीसमोर बालरूपात. हा चमत्कार नव्हे, तर एक अद्भुत रहस्य होतं. आणि त्या रहस्यातून प्रकट झाले त्रिमूर्तींचे एकमेव अवतार दत्तात्रेय. नमस्कार मंडळीनो, तुमचं Amruth Marathi Kathaवर स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत त्यांच्या जन्माची दिव्य गाथा, अनसूया मातेची परीक्षा, देवतांचा अवतार आणि अद्भुत कृपा चमत्कारांची कथा. फार वर्षांपूर्वी एका घनदाट अरण्यात महान ऋषी अत्री आणि त्यांची पत्नी अनसूया, जे आपल्या कठोर तपस्येसाठी आणि शुद्ध चारित्र्यासाठी प्रसिद्ध होते, राहत होते. विशेषतः अनसूयेच्या पतिव्रता धर्माची कीर्ती तिन्ही लोकांत पसरली होती. तिचे पावित्र्य इतके महान होते की देव आणि दानवही तिची स्तुती करत असत. स्वर्गलोकात तीन परमदेवतांच्या पत्नींना, सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती यांना अनसूयेच्या असामान्य आध्यात्मिक सामर्थ्याची आणि भक्तीची सतत स्तुती ऐकायला मिळाली. सुरुवातीला त्यांना आदर वाटला, पण हळूहळू त्यांच्या मनात शंका आणि मत्सर निर्माण झाला. त्यांना विश्वास बसला नाही की एक मर्त्य स्त्री त्यांच्या स्वतःच्या दैवी शक्तीपेक्षा जास्त पुण्यवान असू शकते. पार्वती रागाने म्हणाली, हे काय चालले आहे? पृथ्वीवरच्या त्या अनसूयेच्या पावित्र्याची चर्चा स्वर्गातही आमच्यापेक्षा जास्त होत आहे. लक्ष्मी त्यावर म्हणाली, होय, तिचे सामर्थ्य इतके आहे की तिने तिन्ही देवांनाही जिंकले आहे असे सांगतात. मला संशय वाटतो. सरस्वती चिंतेने म्हणाली, तिचे पतिव्रता धर्म खऱ्या अर्थाने सिद्ध झाले आहे की नाही हे कसे कळणार? आमचे पती त्रिमूर्ती यांनी तिची परीक्षा घ्यावी. नंतर त्या त्यांच्या पतीकडे परतल्या. पार्वती महादेवाला म्हणाली, स्वामी, आमची इच्छा आहे की तुम्ही अनसूयेच्या पावित्र्याची कठोर परीक्षा घ्यावी. तिचे हे सामर्थ्य खोटे नाही ना, याची आम्हाला खात्री करायची आहे. महेश हसून म्हणाले, तिचा पतिव्रता धर्म जगातील सर्वात शुद्ध आहे देवी. तुम्ही तिची परीक्षा घेण्यासाठी आम्हाला का उद्युक्त करत आहात? लक्ष्मी विष्णूजीला म्हणाली, जर ती खरी सिद्ध झाली तर तिच्या पावित्र्याची महती वाढेल, पण जर नाही तर जगाला कळेल की स्वर्गलोकाची शक्तीच श्रेष्ठ आहे. कृपया आम्हाला निराश करू नका. विष्णू गंभीरपणे म्हणाले, ठीक आहे, आम्ही तिच्या आध्यात्मिक सामर्थ्याची प्रत्यक्ष अनुभूती घेण्यासाठी, तिची परीक्षा घेण्यासाठी पृथ्वीवर जाऊ. अत्री ऋषींचा आश्रम. ऋषी अत्री संध्याकाळच्या विधीसाठी बाहेर गेले आहेत. अनसूया आश्रमात एकटी आहे. त्रिमूर्तींनी तीन अत्यंत वृद्ध आणि उपाशी भिक्षूंचे रूप धारण केले आणि अनसूयेच्या आश्रमात पोहोचले. ब्रह्मा म्हणजे भिक्षू एक म्हणाला, भवती भिक्षाम देही. विष्णू म्हणजे भिक्षू दोन म्हणाला, आम्हाला खूप भूक लागली आहे माते, कृपया आम्हाला भोजन द्या. अनसूया आनंदाने बाहेर येते. आपले आश्रमात स्वागत आहे पूज्य ऋषींनो, मी तुमच्यासाठी लगेच भोजन तयार करते. कृपया आसनावर विराजमान व्हा.
अनसूया भोजन वाढण्याची तयारी करू लागते. महेश म्हणजे भिक्षू तीन म्हणाले, थांबा माते, आमचे एक व्रत आहे. आम्हाला भोजन देण्याची आमची एक अट आहे. अनसूया आदराने म्हणाली, कोणती अट? कृपया सांगा, मी धर्मानुसार ती पूर्ण करेन. ब्रह्मा म्हणाले, आम्ही भोजन तेव्हाच स्वीकारू जेव्हा तुम्ही आम्हाला दिगंबरा म्हणजे वस्त्रहीन होऊन भोजन वाढाल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही आम्हाला तुमचे बालक समजून सेवा केली पाहिजे. अनसूया क्षणभर स्तब्ध झाली. साधूंना भोजन नाकारणे पाप, पण वस्त्रहीन होणे हे पतिव्रता धर्माचे उल्लंघन आहे. हा धर्मसंकट होता. तेव्हा ती डोळे मिटून ध्यान करते. तिच्या दिव्य दृष्टीला सत्य कळते.
ती म्हणाली, हे पूज्य संन्याशींनो, मी तुमच्या रूपात त्रिमूर्तींना ओळखले आहे. तुम्ही माझी परीक्षा घेण्यासाठी आलात यात शंका नाही. जर माझा पतिव्रता धर्म खरा असेल आणि माझ्या मनात तुमच्याबद्दल केवळ मातृभाव असेल, तर माझी प्रतिज्ञा पूर्ण होवो. ती आपल्या कमंडलूमधील पाणी घेते आणि मंत्रोच्चार करते, तुम्ही माझ्या बालकांसारखे व्हावे, स्वाहा. जसे अनसूयेने पाणी शिंपडले, तसे तिन्ही वृद्ध भिक्षूंचे रूपांतर तीन रडणाऱ्या सुंदर बालकांमध्ये झाले. अनसूया प्रेमाने हसते, म्हणाली, धन्य आहे माझा धर्म. माझ्या बालकांनो, तुम्हाला भूक लागली आहे ना? अनसूया आपले साधे वस्त्र बाजूला ठेवते, कारण तिच्यासाठी ते आता तिचे स्वतःचे बाळ आहेत. ती बालकांना उचलते, त्यांना प्रेमाने स्तनपान देते आणि मायेने पाळण्यात झोपवते. जेव्हा महर्षी अत्री परतले, तेव्हा त्यांनी तीन दैवी बालकांना पाळण्यात पाहिले आणि अनसूयेने त्यांना घडलेला सर्व प्रकार सांगितला. अत्रींनीही त्या बालकांना नमन केले. एकीकडे स्वर्गात देवींना चिंता लागली होती. पार्वती घाबरून म्हणाली, आपले पती पृथ्वीवर गेले आणि अजून परत नाहीत. काहीतरी मोठा चमत्कार घडला असावा. लक्ष्मी चिंतेने म्हणाली, हो पार्वती, आपल्या शक्ती इतक्या महान देव पृथ्वीवर इतका वेळ का थांबतील? सरस्वती शांत पण काळजीने म्हणाली, यात नक्कीच काही गूढ आहे. त्यांच्या दिव्य तेजाचा स्पर्शही जाणवत नाही. चला पृथ्वीवर जाऊन पाहू, सत्य जाणणे आवश्यक आहे. तिन्ही देवी पार्वती, लक्ष्मी, सरस्वती घाबरलेल्या अवस्थेत पृथ्वीवर उतरतात. तिन्ही देवी आश्रमात पोहोचतात आणि त्यांच्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. त्रिमूर्ती तिथे तीन नवजात बालकांच्या रूपात खेळत होते. पार्वती चकित झाली आणि म्हणाली, हे काय? हा तर आपल्या पतींचा तेजस्वी प्रकाश, पण हा बालरूप कसा? लक्ष्मी हात तोंडाला लावून म्हणाली, देवी, अनसूया मातेनं आमच्या पतींना बालरूप दिलं? हे कसं शक्य आहे? सरस्वती अचंबित होऊन म्हणाली, हे तिच्या पतिव्रता शक्तीचं सामर्थ्य आहे. इतकं दिव्य, इतकं पवित्र की देवांनाही बालरूप मिळालं.
अनसूया माता त्यांना नम्रतेने स्वागत करते. अनसूया म्हणाली, देवींनो, शांत व्हा, तुम्ही घाबरू नका, हे तुमचेच पती आहेत. माझ्या मनात फक्त मातृभाव असल्यामुळे ते बालरूप धारण करून माझ्या कुशीत आले. तुमची परीक्षा घेण्याचा उद्देश त्यांचा होता, पण माझी शक्ती त्यांच्या हेतूपेक्षा मोठी ठरली. त्या तिन्ही देव्या म्हणाल्या, माते, आमच्या पतींना त्यांच्या मूळ स्वरूपात परत आणाल का? आम्हाला त्यांची खूप काळजी वाटते. अनसूया माता, तुमची पतिव्रता शक्ती महान आहे, आम्हाला माफ कर. आमच्या मत्सरामुळे आम्हाला आमच्या पतींपासून दूर राहावे लागले. आम्ही पराभूत झालो. तुमच्यासारखं पातिव्रता सामर्थ्य पृथ्वीवर क्वचितच पाहायला मिळतं. माते, आमची चूक झाली. तुमची परीक्षा घेणे आमच्यासारख्या देवतांसाठीही अशक्यच होतं. कृपया तुमची करुणा दाखवा. अनसूया करुणेने हसत म्हणाली, जर तुम्ही तिघेही माझ्या पातिव्रताचा आदर करता, तर मी नक्कीच त्रिमूर्तींना त्यांच्या मूळ दैवी स्वरूपात परत आणते. देवियो, तुम्ही माझ्या द्वारावर आलात हेच माझ्यासाठी वरदान. मी कोणावर राग धरीत नाही. ती तीनही बालकांच्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवते आणि मंत्र जप करते. अनसूया, जसे आले तसे परत व्हा, स्वाहा. क्षणातच तीनही बालक तेजस्वी प्रकाशात उजळतात आणि त्या प्रकाशातून त्रिमूर्तींचं मूळ दैवी स्वरूप प्रकट होतं. ब्रह्मा आनंदाने म्हणाले, अनसूये, तू धन्य आहेस. तुझ्या मायेपुढे आमचे दैवत्वही नतमस्तक झाले. विष्णू म्हणाले, तुझ्या पावन चरित्राची परीक्षा घेण्याचा आमचा उद्देश नव्हता, तर ते सत्य अनुभवण्याचा होता. महेश वरदान देतात, आम्ही तिघेही तुझ्या मातृत्वाने बांधले गेलो ग. आम्हा तिघांचा अंश तुझ्या उदरी पुत्र म्हणून जन्म घेईल. अनसूया प्रसन्नतेने म्हणाली, हे देव हो, तुमच्या कृपेने माझे जीवन धन्य झाले. आपला आशीर्वाद सर्वस्व आहे.
त्रिमूर्ती आपल्या मूळ स्वरूपात परत जातात आणि आशीर्वाद देऊन निघून जातात. त्या क्षणी अनसूया मातेच्या आश्रमात अलौकिक तेज पसरते. त्या दिवशी आश्रमात एक अद्भुत शांतता उतरली होती. वायू हलका झाला होता. वातावरणात मंद गंध पसरला होता. आत्री ऋषी ध्यानातून बाहेर येऊन आश्चर्याने म्हणाले, अनसूया, हे प्रचंड दिव्यतेज कुठून येत आहे? अनसूया स्मित करून म्हणाली, स्वामी, आज आपल्या घरात स्वतः त्रिमूर्तींचे आशीर्वाद उतरले आहेत. थोड्याच काळात अनसूया मातेच्या पोटी जन्मलेला तो बालक अलौकिक तेजाने झळकत होता. घरभर दिव्यप्रकाश पसरला. ऋषी, मुनी, देवगण, विद्यावेद सगळे जणू त्या बालकाच्या आगमनाने जागृत झाले. अनसूया आणि आत्री ऋषी दोघंही आश्चर्य आणि प्रेमाने त्या बालकाकडे पाहत होते. हे बालक जणू त्रिमूर्तींचे तीन डोकी असलेले दैवी स्वरूप.
ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे तेज सोनेरी, निळसर आणि रक्तवर्ण प्रकाशासह झळकवत, कपाळावर परमशांततेचा वास सोडत, डोळ्यांत दैवी ज्ञानाचा झरा उमटत, श्वासातून ओंकार निघत, जन्मतः योगसिद्धीने भारलेले शरीर, ज्याच्या उपस्थितीत पक्षी आणि प्राणी शांत होऊन बसत, हवा मंद सुगंधी बनत, निसर्गाचा सगळा खेळ जणू त्याच्या भोवती सुसंगत होत असे आणि ज्यामध्ये सृष्टी, पालन आणि संहार या तिन्ही शक्तींचा अद्भुत एकत्रित संगम प्रकट होतो, अशी अलौकिक, दैवी आणि मंत्रमुग्ध करणारी त्रिमूर्ती बालमूर्ती होती, जिच्या दर्शनाने सर्व प्राणी, ऋषीमुनी आणि देवतांनाही मोहित व्हावं असे. आत्री ऋषी आनंदाने म्हणाले, अनसूया, हा मुलगा साधा नाही. याच्या रूपात त्रिमूर्तींचे सामर्थ्य आहे. हा भविष्यात जगाला धर्म, योग आणि अद्वैताचा मार्ग दाखवेल. अनसूया प्रेमाने म्हणाली, याचा नाव असेल दत्तात्रेय, कारण हा दत्त म्हणजे देवांनी दिलेला आणि आत्रेय म्हणजे आत्रीचा पुत्र. मंडळींनो, आपण पाहिले की अनसूया मातेच्या पोटी जन्मलेला बालक, ज्याच्या रूपातून त्रिमूर्तींचे तेज प्रकट झाले, जन्मतः योगसिद्ध होता आणि त्याच्या उपस्थितीत निसर्गाचे सर्व नियम सुसंगत होत असत. दत्तात्रेय प्रभू लोकप्रिय आहेत कारण ते त्रिमूर्तींचा अवतार आहेत. सृष्टीची, पालनाची आणि संहाराची शक्ती एकाच रूपात प्रकट झाली. त्यांच्या प्रत्येक कृतीत भक्तांचे कल्याण, ज्ञानप्रसारण आणि चमत्कार दिसतात. ते फक्त चमत्कार करणारे देव नाहीत, तर भक्तांवर दया करणारे, संकटात मदत करणारे आणि श्रद्धा आणि भक्तीची शिकवण देणारे गुरु आहेत. त्यांच्या साधेपणात, दयाळूपणात आणि सर्वांवर कृपा करणाऱ्या स्वरूपात लोक मोहित होतात. त्यांच्या दर्शनाने आणि कृपेने लोकांना श्रद्धा, शांती आणि आत्मविश्वास प्राप्त होतो. म्हणून आजही दत्तात्रेय प्रभूंची कीर्ती सर्वत्र पसरलेली आहे आणि त्यांच्या भक्तांमध्ये ती उत्स्फूर्त आहे. मंडळींनो, अशी होती श्री दत्तात्रेय प्रभूंची अद्भुत कथा. त्यांच्या जन्मकथेपासून अनसूया मातेची परीक्षा, त्रिमूर्तींचा अवतार आणि त्यांच्या चमत्कारांपर्यंतची संपूर्ण गोष्ट. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि नक्की सांगा तुम्हाला ही कथा कशी वाटली, कमेंट्समध्ये लिहा. लवकरच भेटू आपण पुढील नवीन अद्भुत कथेसह. जय दत्ता, जय गुरुदेव दत्ता.